हां, देव बसलेत आता. तर ते मला बसवायचेत अजून, परत आल्यावर मी दाखवते तुम्हाला. तर ते देवीचे एक गाणं म्हणते मी. छंद तुझा लागला आंबे मला नाद तुझा लागला. हिरवच लुगडं आंबे हिरवच लुगडं कशान मळवील, रात्री बाईन दैत्याला खेळवील. हिरवीच चोळी आंबे हिरवीच चोळी कशान ओली झाली, रात्री बाईन पालखीला भाई दिली. छंद तुझा लागला ग आंबे मला नाद तुझा लागला. हिरवाच चोडा आंबे हिरवाच चोडा कशान चढविला, रात्री बाईन दैत्याला तुडविला. छंद तुझा लागला ग आंबे मला नाद तुझा लागला. सव्वा खंडी ऊद आंबे सव्वा खंडी ऊद कैलाशी धूर गेला, रात्री बाईन आराधी गुरु केला. छंद तुझा लागला ग आंबे मला नाद तुझा लागला. तर हे देवीचं गाणं मला लहानपणापासून येतं, म्हणून म्हटलं हे आपलं म्हणावं. मला देवाधिकाचंच जास्त आवडतं, दुसरं हे नाही पिक्चरमधलं ते नाही आवडत काय. तर गाणं कसं वाटलं की मला परत सांगा. माझं सारखं हे असं होतं बघा, कधी कधी ते हात जवळ येतं, एका हातात ते मोबाईल धरायचा आणि एका हातात करायचं ते. तर ते कसं वाटलं गाणं ते मला परत सांगा.